जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची जोरदार तयारी. बिन आवाजाचा बॉम्ब फुटेल, आमदार सतेज पाटील यांचा टोला. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड नगरपालिकांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी, इंडिया आघाडी तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि समविचारी घटकांना घेऊन ताकदीनं निवडणूक लढवणार असल्याची घोषणा आमदार सतेज बंटी पाटील, माजी खासदार राजू शेट्टी आणि दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत केली. यावेळी आमदार पाटील यांनी या निवडणुकीत बिन आवाजाचा बॉम्ब फुटेल असा टोला लगावून राजकीय वातावरण चांगलेच तापवले आहे. जयसिंगपूर येथे आयोजित पत्रकार परिषदेला आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, गणपतराव पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, राज्य संघटक चंगेज खान पठाण, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्याध्यक्ष रावसाहेब भिलवडे, तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, अनिल यादव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी म्हटलंय की गेल्या अनेक वर्षांपासून नगरपालिकांच्या निवडणुका रखडल्या होत्या. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर या निवडणुका होत आहेत आणि लोकशाहीसाठी सकारात्मक आहे. निवडणुका न झाल्याने प्रशासनात अनियमितता आणि मनमानी वाढलेली आहे. सत्तेतील लोकांच्या मालमत्तेत झालेली प्रचंड वाढ शपथपत्रांमधून दिसेल. अनेक जमिनी हडपल्या गेल्या आहेत, त्यामुळे नागरिकांनी दरमहा आपल्या जमिनींची नोंद तपासावी असा इशारा त्यांनी दिला आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलंय की या निवडणुकीत आम्ही समविचारी पक्षांना घेऊन एकदिलाने आणि एकजुटीने मैदानात उतरणार आहोत. वंचित आघाडी आणि आम आदमी पक्षही आमच्यासोबत असतील. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असेल. जयसिंगपूर शहरातील विकास कामे केवळ कागदावरच दिसतात. गणपतराव पाटील यांनी शिरोळ, कुरुंदवाड आणि जयसिंगपूर नगरपालिकांच्या निवडणुका अत्यंत खंबीरपणे लढवणार आहोत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणे हे आमचे प्राधान्य असेल असे सांगितले. पत्रकार परिषदेला सूर्यकांत पाटील, अशोक कोळेकर, काँग्रेस तालुका अध्यक्ष दरगू गावडे, युनुस डांगे, उदय पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या पत्रकार परिषदेतून महाविकास आघाडीने शिरोळ तालुक्यातील तीनही नगरपालिकांवर झेंडा फडकवण्याचा निर्धार स्पष्ट केलेला असून या निवडणुकीत तालुक्यातील राजकीय समीकरणे उलथापालथ होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.
पालिका अत्यंत खंबीरपणे लढवण्याच्या दृष्टीनं विचार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब, माजी खासदार आदरणीय राजू शेट्टी साहेब, चंगेज खान पठाण, माझे मित्र सूर्यकांत, अनिलराव यादव आणि आमचे कोथळीचे राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख आणि सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आम्ही सर्वांनी ठरवलेले या तिन्ही नगरपालिका अत्यंत खंबीरपणे, अत्यंत कणखरपणे लढवायच्या आणि जिंकण्याच्या दिशेने प्रयत्न करायचे आहे. आणि या आमच्या आघाडीमध्ये कोणी सामील होतील त्यांना सामील करून घेऊन पुढे जाण्याची दृष्टी ठेवून आम्ही जाणार आहे. आम्ही अत्यंत सगळ्यांना त्याचा न्याय देऊन, कुणालाही मागे न ठेवता सर्वसामान्य माणसांना न्याय देऊन आम्ही इलेक्शन लढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. कुठेही कमी राहणार नाही. आपण सर्वांनी देखील जिद्दीनं ही तिन्ही नगरपालिकांचे सगळे लोक निवडून आणण्यासाठी आणि नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे आणि खंबीरपणे या तिन्ही नगरपालिका निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर राजू शेट्टी साहेब बोलतील.
पण गेल्या अनेक वर्षापासून इथल्या प्रस्थापितांच्या विरोधात यादव साहेब आम्ही लढत आलेलो आहोत आणि आता त्याच्यामध्ये अनेकांची भर पडलेली आहे. आता मात्र त्यांची सुट्टी केल्याशिवाय राहणार नाही एवढी ठाम खात्री मला वाटते. मागच्या वेळी कशात काय नसताना आम्ही नगराध्यक्ष निवडून आणलेला होता, दहा नगरसेवक निवडून आणलेले होते आणि आता त्यावेळी आता परत गणपतराव दादांची आमच्यामध्ये भर पडलेली आहे. अनेक घटक आमच्याकडे यायला लागले आणि या निवडणुकीमध्ये जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल किंवा कुरुंदवाड असेल, जे जे काही समविचारी लोक येतील, ज्यांचा ज्यांचा प्रस्थापितांना विरोध करायचा आहे त्या सगळ्यांना सामावून घेणार आहे. वंचितचे अनेक पदाधिकारी आमच्या संपर्कामध्ये आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे संघटना सुद्धा आमच्या संपर्कामध्ये आहेत.
नगरपालिका नगर परिषदच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि शेतकरी संघटना मिळून ताकदीनं लढवणार आहोत. काही ठिकाणी पक्षावरच्या चिन्हावर लढवल्या जातील, काही ठिकाणी आघाडी म्हणून लढवल्या जातील. प्राथमिक बैठका आमच्या सर्व पक्षांच्या झालेल्या आहेत. उमेदवारी वाटपाचा अंतिम टप्प्यात आलेला आहे. नगराध्यक्षाचे नावं देखील अंतिम टप्प्यात आलेले आहेत. पुढच्या एक तीन चार दिवसामध्ये सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे, त्या तोपर्यंत आमचे तिन्ही शहरातले पॅनेल जाहीर होतील. लोकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं आणि एकदा विश्वास टाकून बघावा. जयसिंगपूरला जे नियोजनबद्ध प्लॅनिंग त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं, परंतु पुढच्या काळामध्ये ते नियोजन राहिलं नाही आणि म्हणून पुन्हा एकदा तो काळ चांगला आणून देण्याचं स्वप्न आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू ही ग्वाही देतो.
Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.